तर मंडळी, आपण बघत आहोत कीर्तन कीर्तन सोहळा या चॅनलवरती एका माशीबद्दलची माहिती. तर माशी आपल्या घरामध्ये आढळणारा एक कीटक आहे. तर त्या कीटकाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर हा कीटक मोठ्या प्रमाणावर रोगराई पसरवणारा आहे आणि हा कीटक प्र प्रकार डॅप्लोटर आणि घटक आहे गटात आहे. हा डायला डाय म्हणजेच दोन आणि टे टेरा म्हणजेच पंख या दोन्ही शब्दाच्या एकत्रीकरणातून डेप्टेरा हा एक शब्द बनला आहे. अर्थातच माशीच्या शरीरावर पंखाच्या दोन जोड्या असतात आणि माशा आपले पंख दर सेकंदाला दोनशे वेळा हलवते आणि माशी उडताच वेग ताशी सात किलोमीटर इतका असतो. आणि नंतरच सगळ्यात लहान आकाराचा माशी एक इंचाच्या वीस विसाव्या भागाइतकी छोटी असते आणि नंतरच सगळ्यात मोठी माशी साधारण तीन इंच लांबीचे असते. माशी फक्त द्रवपदार्थ खाते आणि नागी नसल्यामुळे माशी दंश करू श शकत नाही. नंतर पावसाळ्यातील वातावरण हे तापमान, दम दमटपणा आणि जमिनीवर ओलावा हे माशीसाठी पोषक असते. एक वेळी मादी शंभर ते दीडशे अंडी घालते आणि त्यातून चोवीस ते अठ्ठेचाळीस तास माश्या जन्माला येतात आणि माशाच्या प्रादुर्भावाने पशुच्या आरोग्यावर तसेच उत्पादनावरही परिणाम होतो. आणि नंतरच यांचे प्रकार कशा प्रकारचे आहेत? तर घरमाशी ही माशी आकाराने मध्यम सात सहा मिमी लांबी असते. तिचा रंग राखाडी करतो आणि पाठीवर चार काळे उभे पट्टे अस असतात तर पोटाच्या फडीत पिवळसर पिवळसर राहतो आणि माशी कुजवलेली असते आणि सडलेले पदार्थ, मानवी विष्ठा आणि इत्यादी ठिकाणी अंडी घालते. आणि तवेला माशी स्टॅमस्को आणि ही मा माशी आकाराने पाच ते सहा मिमी मिमी असते आणि पाठीवर तीन काळे उभे पट्टे, पोटावर दोन ते तीन काळे ठिपके असतात. गोमाशी आणि हिपबॉक्स ही माशी रंगाने लालसर किंवा पिंगट विटकरी असते. साधारणपणे दहा मिमी असते. एक एवढी आकाराची असते आणि नंतरच घडामोडाची आणि टेपेनस या माशीची सोड सोडे ही सोंडे ही किंवा आंधळी माशी असेही म्हणतात. मोठ्या आकाराची, मोठे डोळे, गर्द रंग आणि काही वेळा पोटावर विविध रंगाचे चट्टे किंवा पट्टे असतात. पाणथळ जागेवर, झाडाच्या फांद्यांवर, पाण्याच्या खालच्या पृष्ठभागावर काही वेळी शेकड्यांची अंडी चिटकवत. यातल्या अळ्या खाली पडून चिखलात मोठ्या होतात आणि माशी इचवते. आणि सिंगमाशी या माशी या माशीचे महेश महेश माशी असेही म्हणतात. ही आकाराने तीन ते चार मिमी असते आणि रंगाने राखाडी, छातीवर आणि गर्द पट्ट्या असतात. या चावणाऱ्या माश माशा असतात. अशा प्रकारे आपण एका घरगुती माशांची माहिती बघितली, तर त्या आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तूंवर किंवा गोष्टींवर, पदार्थांवर बसू देऊ नका. त्यामुळे आपल्या घरामध्ये आजार पसरणे पसरण्याची एक नवीनच हे तयार होते. तर ते अशा प्रकारे आहे. तर आपल्या कीर्तन सोहळा चॅ चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण अशाच प्रकारे वेगवेगळ्या याची माहिती देत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.